Watching City Channel. या राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री पवार तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माहितीच्या सरकारने आज राज्याच्या नागरिकांसाठी ज्या काही योजना आणल्यात उदाहरणार्थ लाडकी बहीण त्याच्यानंतर गॅस सिलेंडरची पिंक रिक्षाची त्याच्यानंतर वारकरी संप्रदायासाठी अशा अनेक चांगल्या चांगल्या योजना त्यांनी राज्याच्या नागरिकांसाठी व महिलांसाठी आणलेल्या तर प्रथमता मी महायुती सरकारचे आभार मानतो आणि याद्वारे आपल्या सोशल मीडिया व आपल्या प्रेसद्वारे नगरच्या नागरिकांना आवाहन करतो की ह्या ज्या सर्व योजना आहेत या योजनाच्या कागदपत्र जे लागते याच्यात अनेक अडचणी या ठिकाणी नागरिकांना येत असतील तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नगरसेवक असतील पदाधिकारी असतील त्या भागातील किंवा आम्हाला सगळ्यांना आपण संपर्क करावा जेणेकरून आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी कागदोपत्री येतील ते सोडण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि उद्यापासून कलाटी कारले असेल सेतू कारले असेल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक व पदाधिकारी हे स्वतः त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या ज्या अडचणी असतील त्या समजून घेऊन त्या सोडण्याचा प्रयत्न करतील तसेच आमचं अजून दुसऱ्या संकल्पने आहेत ते प्रभागनीय ज्या लोकांच्या अडचणी असून कागदपत्र सोडवण्याचं काम करून त्या ज्या विविध कार्यालयात देण्याचं असेल आणि त्या कागदाची पूर्तता करण्याचं काम हे सर्व नगरसेवक करतील असे या ठिकाणी मी सांगतो आणि अजून मी नागरिकांनी कुठल्याही प्रकारची जर या योजनेसंदर्भात अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधाव नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेड, दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत